नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट आणि गावाकडचे किचन या YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, आत्ता आम्ही आहे Konkan आत हरण्या बंदर या ठिकाणी. तर इकडचे आणलेत वेगवेगळे मासे. त्यात आत्ता मंडळी आपल्यासमोर मासा आहे तो म्हणजे paplet. आणि ह्या papletचा आम्ही बनवणार आहे मस्तपैकी Rava fry. बरोबर आहे का?
बरोबर.
हां, कारण मंडळी ह्यो मासा आमच्याकडे मंडळी फार कमी मिळतोय बघा, आणि समुद्राचा मासा तर नाहीच नाही. त्यामुळं येतो कधीतरी आणि कुठेतरी हॉटेलमध्ये जाऊन मासा खावा लागतोय. म्हणलं जाऊ आता डायरेक्ट हरण्या बंदरला आणि पाहिजे तेवढं मनसोक्त खाऊ की म्हणलं ह्यो मासा. हे आपल्या अभिदादा आहेत साताऱ्याचे आणि मी आलो सांगलीतून, दोघांनी प्लॅन केला आणि आलो बघा घरात न सांगताच इकडं. आणि इथं आल्यापासून का नाही मोबाईलच स्विच ऑफ करून टाकलोय, कोणाचं फोन नाही कोणाचं काय नाही, मस्त बेत करून का नाही हां हां ताव मारायचं चाललंय. त्यामुळे सोबतीला अभिदादा आहेत, लय हुशार आहेत ह्याच्यात, त्यामुळं कसं एकदम सोपं झालं आहे बघा आमासनी. पण महत्त्वाचं साहित्य काय काय घेतलं का नाही ते आता अभिदादा तुम्हासनी सांगतील बघा.
तुम्ही बघता इकडं सुरुवातीला आपण आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. या ठिकाणी दादा वहिनींचा जो मिरची पावडर मसाला आहे तो आपण इथे घेतलेला आहे. इथं Konkan आतला जो स्पेशल मसाला आहे तो आपण इथे घेतलेला आहे. हळद पावडर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे. दादा वहिनींचा गावाकडचा टेस्टचा स्पेशल मसाला आपण इथे घेतलेला आहे. तुम्ही इथं पाहताय इथं तांदळाचं पीठ घेतलं आहे, इथं रवा घेतलेला आहे. आणि जे आपण फ्राय बनवणार आहे त्यासाठी आपण paplet घेतलेले आहेत. त्यात मस्तपैकी आपण फ्राय करू. ते फ्राय कसं करायचं त्याची कृती आपण पुढे पाहूयात.
तर मंडळी आता हे paplet मासा का नाही स्वच्छ करून घेतलेला आहे एकदम. आता ह्याला आपण करणार आहे वेगवेगळ्या मसाल्यामध्ये का नाही व्यवस्थित लिंपून घेणार आहे. त्याला काय म्हणते तो इंग्लिशमध्ये?
मॅरिनेट.
हां, मॅरिनेट. तर ते करून घेणार आहे आता. मॅरिनेट केल्यावर अजून चकाकी येते काय माशाला?
मग मग
होय हे मग खायला बी जबराट लागेल आहे की नाही?
जबराट जबराट.
करा मग लगेच.
चला तर मग आपण आता ह्या जो paplet आपण आणला आहे त्याला मॅरिनेट करून घेऊ. तर मंडळी आपण आता सुरुवातीला हळद पावडर यामध्ये टाकून घेऊयात. आणि गावाकडच्या टेस्टचा जो मिरची पावडर मसाला आहे तो आपण यावर टाकून घेऊ. नंतर आपल्या Konkan आतले जो स्पेशल असा मसाला आहे ना तो आपण यामध्ये टाकून घेऊयात. थोडंसं मीठ टाकून घेऊ आपण यामध्ये. त्यानंतर आपण आता या ठिकाणी गावाकडचा टेस्टचा स्पेशल असा मसाला आहे तो आपण टाकू यामध्ये. आता आपण जो आलं लसूण पेस्ट बारीक करून घेतली होती तो आपण यामध्ये टाकून घेऊ.
तर आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घेऊ आणि त्यामध्ये टाकलेलं आहे आपण थोडंसं पाणी, ते व्यवस्थित आपण आता मॅरिनेट करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला त्या पापलेटला लागला पाहिजे. जे आपण मध्ये काप केलेत त्यामध्ये तो मसाला आत गेला पाहिजे, कारण तर आपलं ते पापलेटला टेस्ट येईल त्याची. दोन्ही साईडनं व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं बरं का. ते असं व्यवस्थित सगळ्या माशांना लावून घ्यायचं आपल्याला.
वाईस पाणी घाला अजून.
पाणी घाल थोडंसं. तर आपल्याला ह्या पापलेटला व्यवस्थित सर्व बाजूने आपण मसाला लावून घेतला आहे बरं का. आणि आता आपल्याला हे 15 मिनिटासाठी मॅरिनेट करण्याला ठेवायचं आहे. मॅरिनेट केल्यानंतर त्याला आपल्याला Rava fry करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा आहे तर आपण पुढच्या कृतीतून पाहूयात. तर आता आपल्याला हे Rava fry करायचं आहे बरं का.
होय.
paplet आहे, Rava fry करण्यासाठी आपल्याला ह्यामध्ये सुरुवातीला थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे बरं का.
आता याला 20 मिनटं झाल्यात व्यवस्थित.
हो, मॅरिनेट व्यवस्थित मॅरिनेट झालं आहे.
काय मॅरिनेट झाले व्यवस्थित.
तर आपण हे तांदळाचं पीठ घेतलं आहे बरं का.
हो,
आता या ठिकाणी आपण रवा घेऊ.
रवा मांदा लागला की नाही?
हो, रवा जास्त लागतो. आणि थोडंसं आपल्याला या ठिकाणी जो आपला गावाकडचा टेस्टचा मसाला आहे तो यामध्ये आपण टाकून घेऊ. ते व्यवस्थित आपल्याला सुरुवातीला हे एकत्र करून घ्यायचं आहे. हे जे आपण बनवलं बरं का, रवा, तांदूळ आणि आपलं जे लाल मसाला आहे आपला, तो याला लागल्यानंतर त्याला छान अशी टेस्ट पण येते बरं का.
हां,
तर आता आपण याला रवा लावून घेऊयात.
हो, पाण्यातनं बाहेर आलेल्या माशाला रव्यात बुडवायचं आता, आहे की नाही?
हां, व्यवस्थित सगळ्या बाजूने आपल्याला लावून घ्यायचं आहे, कारण जो आपण फ्राय करणार आहे तो व्यवस्थित झाला पाहिजे. छानपैकी आता आपण सर्व बाजूने रवा लावून घेतलेला आहे बरं का. आता ह्या दोन्हीला पण व्यवस्थित लावून घ्यायचं आपल्याला.
रवात बुडवलं कसं वाटतं तुम्हाला?
रव्यात बुडवल्यावर समुद्रात बुडवल्यावर वाटतंय
खाऱ्या पाण्यातनं,
का?
खाऱ्या पाण्यातलं मिठात.
होय होय, तसंच वाटते राव, खरंच की. काय बी म्हणा, खरं Konkan आत आल्यावर लय भारी वाटलं बरं का.
हा ना,
होय,
तुम्ही पहिल्यांदा आला इकडं?
मग पहिल्यांदाच आलोय. कधी शाळेत असताना सहलीला आलतो गणपतीपुळ्याला, तिकडं समुद्रात बारकं होतो हो.
हां,
घेतो कुठं गुडघाभर पाण्यात गेल्यावर मास्तर म्हणा, ए बाहेर या रे. आता कसं एकदम आपण मस्त बोटीत बसून फिरून आलोय समजे.
हो हो, जबरदस्त चित्तथरारक अनुभव घेतला.
हां, चित्त थरारक म्हणजे काय.
लाटांवरती स्वार होऊन आतमध्ये जाणं.
हो, मला तर वाटलं आता लय मोठ्या लाटा आलते हो, आमोशा होती, तर म्हणलं पाडतात आता, पण नाही म्हणलं, लय विश्वास बरं का, लय भारी माणसं Konkan आतले.
हां हां. आता सुरुवातीला एक चमचा आपण तेल टाकून घेऊयात, अजून एक चमचा टाकून घेऊ. तर आपण आता यामध्ये हे जे paplet आहे तेलामध्ये व्यवस्थित तळण्यासाठी टाकूयात. छानपैकी आता paplet आपण तळण्यासाठी ठेवलेलं आहे बरं का. व्यवस्थित त्याला शांत कमी जाळावरती आपल्याला ते करून घ्यायचं आहे.
तर मंडळी चांगलं एका बाजूला परतलेलं आहे, आता आपण दुसऱ्या बाजूने व्यवस्थित परतून घेऊया. व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे, तळलं गेलं पाहिजे, परतलं पाहिजे, कारण कच्चं राहिलं नको. तर मंडळी मस्तपैकी का नाही paplet rava fry तयार झालाय. हे बघा, इकडे मस्त दिसायला लागले. आता हे आपण काढून घेऊयात केळीच्या पानावर.
कसं आहे पूर्ण तयार झाल्यावर कसा सुगंध येतो का नाही?
लय भारी सुगंध येतोय.
हां, मस्त दिसायला की रे, तोंडाला पाणी सुटतंय बघा.
paplet आहे ना.
हां, paplet म्हणल्यावर मंडळी विषय हार्ड असतोय. हे जरा महाग मासा मिळतोय खरं, हरण्या बंदरला आपल्याला लई स्वस्त मिळाला आहे. कमी पैशात चांगला ढीग होता, घेऊन आलोय चांगलं. वेगवेगळा पदार्थ बनवायचं म्हणून का नाही, आता आम्ही दोघंच आहे, थोडंच मासं घेऊन वेगवेगळा पदार्थ बनवायला लागलोय बघा.
चला तर मग दादा मस्तपैकी आता paplet बघा तयार झाले, Rava fry मस्त असा तयार झाला बरं का दादा.
होय.
आता मस्तपैकी आपल्याला त्यात ताव मारायचा आहे. तर मंडळी तुम्ही हे paplet rava fry कसा झाला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या व्हिडिओला जास्त शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला 100% क्लिक करा. चला तर मग आता आपण इथंच थांबूयात. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण पुढच्या व्हिडिओत नक्की भेटूयात.
हा मंडळी, आता हे म्हणतात इथंच थांबूया, थांबायचं कुठं, खायचं आहे. चला खाऊया आता लगेच. करा चालू.
ताव मारू लगेच.
हा, धन्यवाद.